नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण रेतीबंदरच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. रेतीबंदर म्हणजे मुंब्रा हनुमाननगर रेतीबंदर 3 या विभागामध्ये आलेलो आहोत आणि येथील रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत या परिसरामध्ये असलेले जनप्रतिनिधींनी आजपर्यंत कितपत कामं केले आहेत आणि कितपत कामं नाही केलेत, या सर्व विषयांचा आपण आढावा घेणार आहोत. आपल्याबरोबर काही रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काका, काय सांगणार?
इथे काय ना रस्ता आहे ना पाणी आहे ना, एवढ्या दिवसापासून आम्ही 30 वर्षापासून इथं राहतो. कोणची पण योजना होती खालची खाली होती, वरी काय येत नाही. हां, ना रस्ता आहे ना बाथरूम आहे ना आपला नळ आहे इथे म्युन्सिपाल्टीचं. खाली आहे, दुनियाभरचं नळ आहे, पण वरी एक नाही आहे.
किती वर्ष
30 वर्ष झाले इथे.
हे घर ते 30 वर्षापासून 40 वर्षापासून
हे आधीच आहे, 50 वर्षापासून घर आहे माझे, 30 वर्ष झालं मला इथे.
घराला टॅक्स पावती सगळं आहे,
हां, सगळे सगळे टॅक्स पावती वगैरे सगळे आपले, पाणी वगैरे काय नाही इथे.
तरी पण पाणी नाही. अजून कोणत्या कोणत्या समस्या आहेत?
आणि समस्या ते पाणीचे, बाथरूमचे, आपल्या रस्त्याचे आहे. कोणती योजना आली इथपर्यंत पोहोचत नाही आपल्यापर्यंत,
म्हणजे सरकारी योजना तर पोहोचतच नाहीत.
नाही पोहोचत इथपर्यंत. फक्त एवढं रेल्वे उंडलाची आपल्याला तिथे ब्रिज बनवतो बोललं आहे, 30 वर्षापर्यंत तिथे ब्रिज पण होत नाही.
अच्छा,
तसं काम त्याचं आहे. किती लोकं मरतात तिच्यात, पण ॲक्शन होतात, पण ते लक्ष देत नाही आपल्याकडे.
कोण नगरसेवक, कोण आमदार, कोण खासदार, कोण येतं
आमदार सर्व हे आहे, पण कोणी लक्ष देत नाही आपल्याकडे.
ना? कोणी येतं का इकडे?
कोणी येत नाही, येत पण नाही. फक्त मतदानासाठी येतात, त्या टायमाच्या नंतर येत नाही. मग नंतर.
आपल्याबरोबर इकडे काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याही जाणून घेऊया. नेमकं जनप्रतिनिधी म्हणून ज्यांची ओळख असते ते नगरसेवक असो, खासदार असो, आमदार असो, ते फक्त आणि फक्त निवडणुकीपर्यंत येतात आणि त्यानंतर या लोकांना विसरून जातात. या लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. मावशी, काय सांगणार, तुम्हाला कोणते नेमके प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे अडचणी आहेत?
बाथरूमचे, लाईटीचे मीटर जास्त येते, मीटरचं बिल येते, रस्ता नाही. माझा जावई पॅरेलेक्सचा आहे, त्याला घेऊन जाताना 2 माणसं लागतात. रस्ता चांगला द्या म्हणलं, 100 वेळा गेलो तर आम्हाला काय सांगतात, पैसे घेतलो आणि ओढ दिलो. आमच्याकडं काही यायची गरज नाही. वोटिंग मागायला बरोबर येतात, घरात घेऊन मिठाई घेऊन येतात, लाडू घेऊन येतात, हे घ्या म्हणून, पण कोणी येत नाही. फक्त एक 5 वर्षातून एकदाच फेरी मारतात ते लोक फक्त, त्याच्यानंतर कोणी डुकून बघत नाही. गरीब असो श्रीमंत असो, फक्त ते पैशाच्या गादीवर झोपणारे माणसं आहेत, आम्ही कमवून खाणारे माणसं आहेत. हां, त्याच्यासाठी ना माझ्या जावयासाठी आम्ही किती वेळा गेलो, आम्ही स्वतःहून रस्ते केले, स्वतःहून 4 4 4 4 2 2 रुपये जमा करून हे रस्त्यावर सिमेंट टाकलं, पण त्या लोकांना गम पस्तावा येत नाही. हे मीटरचे रिडिंग होत नाही, बिना बिलं फेकतात, 5-5 हजार, 4-4 हजार.
बिना रीडिंगचे लाईट बिल येतात.
ते जरा दाखवा जरा.
आपला कॅमेरा
चोरी केली नाही कुणाची, जे खरं आहे ते खाय.
बिना रिडिंगचे मीटर बिल येतं,
हे एक एक 100-100 रुपये गोळा करून आम्ही रस्ते बनवलेत, पण 100 वेळा गेलो पण तिथं गमपस्तावा नाही.
कोणी लक्ष देत नाहीये.
नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो, फक्त पेट्या आल्या की कुठल्या हॉटेलमध्ये जायचं काढायचे, फक्त एवढं बघतात बस, याच्या पुढे काही बघत नाही. फक्त गरिबाची जाणून घेणारी कोणी नाही आहे इथं. गरीब म्हणून हे गरीब त्यांच्या पुढे मच्छर आहे. हा हा हो, सगळे सगळे हा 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 किती वेळा तरी लहान मुलं मेले, बायका मेल्या,
इकडे रूळ ओलांडताना लहान मुलं पण ओलांडत असतील, महिला ओलांडत असतील, वृद्ध ओलांडत असतील.
ॲक्सिडेंट होतात
किती बंधन केलं, 2, 3, 4 तास गाड्या बंद ठेवल्या इथं ह्या, तरी पण झालं नाही.
तरी पण नाही झालं.
कितीतरी ब्रिज मुळं आम्हाला खूप धोका आहे.
ब्रिज नाही म्हणजे इथं रहिवाशांना ब्रिज
काय म्हणले, आता आता ब्रिज बनणार. कोण म्हणला? नगरसेवक, आमदार, खासदार. पूजा केली, नारळ खाले, पेढे खाले, निघून गेले. वर कोण बघितलं का? नाही.
म्हणजे इथपर्यंत सुविधा येत नाहीये.
हा
काही दिवसांपूर्वी इथे चौपाटी होते आपल्यासमोर आणि इथे रेतीबंदरचे रहिवासी म्हणजे एक तरफ श्रीमंतांचा कोटा आणि दुसरी तरफ एक गरिबांचा कोटा, असा काहीतरी एक नजारा आता दिसू लागलाय.
हा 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 हा
काही दिवसांपूर्वी रंगरंगोटी सुद्धा झाली होती.
हो हो हो, ते तर पैसे असल्यावर त्यांच्याकडे होणार, गरीबाकडे नाही.
दाखवण्यासाठी
पैसे तर करणार नाही. गरीब काय दिवसभर काम करणार, रात्रीचं जेवणार, एक वेळ तरी पोटाला पाहिजे का नको? घरं बांधले तर राहणारच ना तो माणूस. नगरसेवकाला काय एसी पाहिजे, एसी ते वापरतात, बिल आमच्यावर फेकतात. रिडिंग तर नाहीच असते, काढायला येत नाही आणि मीटर काढून घेऊन जातात आम्ही नसल्यावर.
मीटर घेऊन जातात. लाईटीचा प्रॉब्लेम आहे रस्त्यात.
कशासाठी
आता तुम्हाला ताई काय काय प्रॉब्लेम आले तुम्हाला, म्हणजे ह्या सर्व रहिवाशांच्या वतीने तुम्ही काय बोलणार?
सगळ्यांना.
सर आता काय सांगते की इकडे मेन म्हणजे प्रॉब्लेम रस्ता, दुसरी गोष्ट पाण्याचा, आणि तिसरी गोष्ट म्हणजे खाली काय बस स्टॉप नाही आहे. लहान मुलं असतात ते बस स्टॉपवर थांबलेली असतात, ऊन लागतं आणि काय जाताना क्रॉसिंगमध्ये वगैरे ॲक्सिडेंट झालं काय झालं, म्हणजे इकडे असं कोणी केअरफुलीने लक्ष देत नाही आहे.
आता पावसाळा जरी आला तर तिथं बस स्टॉप नाहीये, छत्रा धरून लेकरं उभा राहतात गाडीसाठी, का तर शाळा शिकायची त्याच्यासाठी.
केअरफुली लहान मुलं, छोटी छोटी मुलं आहेत ना,
तर नगरसेवक आमदार येतो का बघा लेकरं भिजाले तर म्हणून.
म्हणजे जसं वोटिंगसाठी जसे येतात ना सर, तसं केअरफुलीने इथे म्हणजे सगळ्यांकडे मोजकीच घरं आहेत, बहुतेक जास्त नाही आहेत, जास्तीत जास्त 15 किंवा 20 असतील. तर केअरफुलीने बघितलं पाहिजे की इथे आहेत आमच्या वस्तीमध्ये एवढी लोकं, त्यांना काही सुविधा पुरवल्या पाहिजेत. ते काय कोणी लक्ष देत नाही.
पाणी कधी येतं इथे? पाणी
पाणी संध्याकाळी सोडतात, 7 ते 9 वाजेपर्यंत सोडतात, त्याच्यानंतर बंद.
खाली येतं, तिकडनं आम्ही भरतो, तिकडनं हांड्यानी कळशीने आणून आम्ही लोक भरतो. काय करणार सांगा.
स्वतःचे पैसे खर्च करून मोटरा लावू लावू आम्ही पाणी भरले.
आता हा रस्ता पण बनवायचा असेल तर आम्हाला स्वतःहून खर्च करावा लागेल, त्यांची गोष्ट करायचं.
आता बाथरूमसाठी किती वेळा आमच्या महिला गेल्या, 15-15 महिला जाऊन आल्या.
आणि इकडं काय हां
ते म्हणतात ते कुणाचा फारेस्टवाल्याचा आहे, फारेस्टवाल्याचा जागा आहे, मान्य करते मी.
फॉरेस्ट खात्याची
मग मत वोट मागायला कसं येता तुम्ही?
तुमचं वोटिंग कार्ड आहे?
आहे देऊ
इथे सगळ्या खूप लोकांचे आहेत.
सगळ्यांकडे त्या जुन्या ह्या आजी आहेत, 50 वर्ष झाल्यात, आम्ही तर नवीन 30 वर्ष आहेत, ते पण आता बोलले काका ते पण 30 वर्ष.
सगळ्यांचं सगळ्या आधार कार्ड आहेत. हा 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 आम्ही 50 वर्षापासून राहत आहोत इथं.
आमचा तर इथे जन्म झालेला आहे.
1.5 रुपयापासून आम्ही पडाव काढलाय.
आम्ही विचार करा किती वर्षापासून, म्हणजे सुविधा आतापर्यंत इथे पोहोचलेल्या नाहीयेत.
1.5 रुपयापासून म्हणजे किती वर्षाची बाई असेल आम्ही. हा 1.5 वर्षापासून 1.5 रुपयापासून आम्ही पडाव काढलेले आहेत. हे बाई आम्ही तवापासून आम्ही राहतोय.
आणि आजारी व्यक्तीला घेऊन जायचं कसं, हा रस्ता असा व्यवस्थित नाहीये
हा हा कसं असतंय, मोठ्याचं मोठं घोडं चालतंय, बारकाचं बारीक काही वागत नाही.
म्हणून
आपल्याबरोबर एक आजीबाई सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
60
आजी, काय सांगणार, तुमचं वय तर आता 60 पूर्ण झालेलं
60
हा सगळ्यात जुने आहेत,
असेल आणि
60 70
सगळ्यात व्यक्ती जुनी आहे.
म्हणजे 60-70 वय असेल तर तुम्ही आता हा रेतीबंदरचा परिसर खूप पाहिला असाल आणि खूप वर्षापासून तुम्ही राहत असाल.
हो, 80च्या जवळजवळ. हो,
तुम्हाला ह्या आत्तापर्यंतच्या कोणत्या कोणत्या सोयी सुविधा पूर्ण नाही झाल्या असं काय वाटतं तुम्हाला?
सांगा आजी.
अडचणी कुठल्या कुठल्या आल्या?
रस्ता नाही आपल्याला, बाथरूम नाहीये,
हा रस्ता नाही आम्हाला, याचं जमत नाही.
बाथरूम नाहीये
पाण्याची सुविधा नाहीये, वयस्कर माणूस पडला तर सांगा कोण बघणार आहे?
हां, बाथरूम नाही जम. हां, आम्हाला चालायला येत नाही.
हे प्रॉब्लेम.
रस्ता जर नाही तर कसं करायचं?
तुम्हाला त्रास होतो वरतून खालती, खालतून वरती?
मग त्रास होतो मला तर.
तर आम्हाला 2 माणसं लागते तर
त्यांना धरून घेऊन यावं लागतं आजारी माणसं.
लागते ती मला येता.
इथे वृद्ध वयोवृद्ध सुद्धा आहेत, लहान लहान मुलं आहेत ज्यांना राहण्यास जाण्या येण्यासाठी रस्तासुद्धा नाही आहे. पाणीसुद्धा एक तास येतं, ते पण खाली येतं, तिकडनं एक सेपरेट किंवा खाजगी पाईपलाईनवरती घ्यावी लागते, त्यामधून पण येतं किंवा नाही येत. नाही आलं तर मग खालतून हांडे घेऊन यायला लागतात.
8:45 9ला तर बंदच करतात.
खाली बस स्टॉप नाही आहे, रोड ओलांडताना लहान लहान मुलं शाळेत जाताना रोड ओलांडतात, कधी काही ॲक्सिडेंटसुद्धा होतं, अपघातसुद्धा होतो. मात्र कुठेही प्रशासनाचं किंवा या हे जे प्रतिनिधी आहे, जनप्रतिनिधी आहे, त्यांचं लक्ष नाही आहे असं दिसून येतं. आपल्याबरोबर सर आहेत, आपण त्यांच्याशी पण जाणून घेऊया. काका, काय सांगणार की तुम्ही आता जे बसल्यात त्यावरूनच आपल्या दर्शकांना समजत असेल की आपली जी परिस्थिती आहे ती आपण खालतून वरती येताना रस्तासुद्धा नाही आहे बरोबर आणि बाकीच्या अन्य समस्यासुद्धा आहेत, काय सांगणार तुम्ही?
रास्ता तो बराबर है नहीं आने के लिए और जाने के लिए रास्ता उस्ता है नहीं है बराबर का वो समस्या ऐसे ही। हाँ।
त्यांना पायाने ते पॅरालाइज आहे त्यांना, मात्र त्यांना त्राससुद्धा होतो. मात्र अशा जनप्रतिनिधींचं सुद्धा लक्ष नाही आहे की असे सुद्धा लोक किंवा रहिवासी इथे राहतात. आपल्याबरोबर काही त्या व्यतिरिक्त सुद्धा रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलून घेऊया. दादा, तुम्ही एक एज्युकेटेड माणूस वाटता, काय बोलणार या सर्व विषयावर एकंदरीत पाण्यापासून खालच्या बस स्टॉपपर्यंत?
त्याच्याबद्दल बोलायचं गेलं तर फक्त नगरसेवकाचं लक्षच नाही आहे या एरियामध्ये. तर बघायला गेलं तर ॲक्च्युली आता एवढ्या वर्षापासून एवढं इथे नाही नाही म्हणलं तरी 50 घरं आहेत, तर त्यांचं वोटिंग करायला तर इथे वोटिंग घ्यायला तर येतात, पण त्याच्यानंतर तर आम्ही पाहिलंच नाही त्या नगरसेवकाला इथे. ना रस्त्यासाठी कधी आलेला आहे.
कोण नगरसेवक? कोण नगरसेवक?
पूर्वी काकडे होते, पण आता अनिता किणे आहेत. तर ते आतापर्यंत कधी मी बघितलं नाही इकडे आलेलं वगैरे, ना इथे कुठले आमदार आलेले आहेत. आणि आमदारसुद्धा आता त्यांच्याकडे सुद्धा आम्ही कंप्लेंट भरपूर वेळा दिलेले आहेत, तरीसुद्धा काही काम होत नाही तिकडे, ना रस्त्याचे, ना पाण्याचे, ना तिकडे ब्रिजचे काम होतात. आता वर्षाला नाही नाही म्हणलं तर एवढे जण तिथे हे होतात, ॲक्सिडेंटल म्हणजे हे होतात, तर तिथे अजूनसुद्धा ब्रिज बनत नाही आहे. आणि त्याच्यासाठी लोकांनी आंदोलनंसुद्धा केलेले आहेत, तरीसुद्धा तिथले काम झाले नाहीत.
इकडनं रेतीबंदरमधून जर कोणाचं मयत झाली तर ते घेऊन जाण्यासाठी कुठे जावं लागतं? इथे आहे का रे तुम्हाला?
नाही नाही, इथून आम्हाला आता सध्याला कौसाला जावं लागतो. इथून आम्हाला मुंबऱ्याच्या पुढे कौसाला जावं लागतो, जवळजवळ 4-1-5 किलोमीटर पुढे तिथे जावं लागतं, चालत घेऊन जावं. आणि इथून जर कुठला एखादा माणूस जर एक्सपायर झाला तर इथून घेऊन जायला सुद्धा त्रास आहे आम्हाला, पावसाळ्यात तर खूपच त्रास आहे.
त्याचबरोबर आपण रेतीबंदर 4 या विभागामध्ये सुद्धा आहोत, कारण या ठिकाणी पाण्याची खूप समस्या लोकांना भेडसावते. आपण लोकांशी जाणून घेऊया नेमकं या पाण्याचा त्रास कशा पद्धतीने होतो. काय सांगणार मावशी या सर्व विषयामध्ये आपण काय सांगणार? पाण्याची जी समस्या आहे काय सांगणार? काय तुम्हाला पाणी मिळतं का नाही मिळतं एवढं तरी सांगा.
मला पाणी दोन दोन हांडेच खाली गवते.
बोला ना, कितला येत आहे कितला नाही.
दोन दोन अंडे मिळतं.
7 वाजता येतं ना,
7 वाजता येतं, किती वाजेपर्यंत असतं?
8:45 पर्यंत.
तुम्हाला किती अंडे मिळतात?
आम्हाला दोनच गवतात.
तुम्हाला किती मिळतात अंडे? तुम्हाला अजून कोणाला किती मिळतात?
दोन.
दोन दोनच भेटतात.
दोन दोन मिळतात.
भांडणं
भांडणं होतात.
भांडणं तर होणारच झाले ना, दोन दोन हांड्यामध्ये
मग आता जनप्रतिनिधी म्हणून नगरसेवक किंवा कोणता प्रतिनिधी इथे येतो का?
कशाला येतं, कोणच येत नाही.
कोणी बी नाही, कोणी
कोणीच नाही.
पहिला आमचा निवड नगरसेवक तरी येत होता, आताचा तर या अजिबात येत नाही आमच्याकडे, बघत सुद्धा नाही.
विचारा येत नाही.
आम्हाला 5 किलो दळण घेऊन चालता येत नाही, एवढा रस्ते आमचे खराब झालेले आहेत.
जेव्हा इलेक्शन येतं त्या टायमाला मतदान करण्यासाठी
त्या टायमाला जय भीम राम राम करा सगळे येतात, निवडून आल्यावर कोणी विचारत नाही आम्हाला, आम्हाला कोणच विचारत नाही ना.
समस्या नगरसेवकाकडे कुठे कोण गेलं होतं?
आम्ही गेलो
आम्ही स्वतः बाया 10 जणी 15 जणी गेलो होतो, जे निवडून आले ना
कोणाकडे
काय राजा किने का काय
राजन किण्याकडे
काय प्रॉब्लेम तरी पण सॉल्व्ह झाला नाही.
आलेच नाही, काही बोललेच नाही ते.
तिच्याक म्हणते मी रेतीबंदर मधून निवडून आले ना, मी उमऱ्यामधून निवडून आले. बास्तीचा विषयच ही आहे.
ते आम्हाला उलटा शब्द केल्यावरती माणसं कोण जात नाही.
मग रेतीबंदरमधून कोण निवडून येतं त्यांना ते पण विचारायला पाहिजे.
नाही नाही, अनिता किने, राजन किने, राजन किनेची मिसेस अनिता किने ही निवडून आलेली आहे इथं. मग तिला सोयी करणं जरुरी आहे ना इथं. मग ती जर आम्ही लोक तिथं कंप्लीट करायला गेलो तर ती कंप्लेंट घेत नाही आमची.
ती डायरेक्ट म्हणते मी उमऱ्यावरून आले निवडून, मी रेतीबंदर मधून निवडून आले नाही.
आता हा पाण्याचा समस्या कोण हल करणार?
मग काय करणार आता, जसं आहे तसं तर भागावंच लागल ना.
अजून कुठला त्रास होतो पाण्याव्यतिरिक्त?
गरीबाला काय पाहिजे? पाणी आणि लाईट आणि रस्ते, दुसरं काय पाहिजे?
ते आहेत ना ते बाकीच्या समस्या आहेत ना.
थोड्याच काय नोकऱ्या मागतात का, पैसे मागतात का, काय मागतात? फक्त निवडून आल्यावरच म्हणतात आम्ही हाव आम्ही हाव, निवडून आले की कोणच विचारत नाही.
सर्व रहिवाशांना मी एकत्र उभं केलं आहे. आता प्रश्न मी विचारणार आहे, त्यांची हो की नाही उत्तर ते देणार आहेत. आपण पाहावं फक्त. रस्ते आहेत का? पाणी आहे का? स्मशानभूमी आहे का? बस स्टॉप आहे का? इथे रेल्वे रूळ उलटताना आपल्याला ब्रिज आहे का? सर्वच काही नाही आहे का? जनप्रतिनिधी येतात का? जी आत्ता परिस्थिती आहे त्या व्यतिरिक्त आपण जर विचार केला तर ती पावसाळ्यामध्ये याहून भयंकर परिस्थिती असेल. रस्तेसुद्धा बरोबर नाही, पाणी नाही आहे, मी तर बोलतो काहीच नाही आहे. कारण रेतीबंदरचे रहिवासी राहतात कसे ते आपल्याला समजत नाही. आम्हालासुद्धा प्रश्न पडलेला आहे. येथील रहिवासी कमीत कमी 50 ते 60 वर्षापासून या ठिकाणी राहतात. त्यांचे टॅक्स पावती त्यांच्या नावावर आहेत. फॉरेस्टची जमीन असेल आम्ही मान्य करतो, मात्र येथील जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांनासुद्धा कुठेतरी त्रास होऊ लागला आहे आणि या रहिवाशांचा ना विचारण्यासाठी कोणी वाली नाही असं वाटायला लागलं आहे. कारण जनप्रतिनिधी फक्त आपल्या निवडणुकीला येतात, मतदान करायसाठी, त्या विनवण्या करण्यासाठी येतात, पाय पकडण्यासाठी येतात, मात्र कुठेही निवडणूक झाल्यानंतर ते दिसत नाहीत. आणि आता जी परिस्थिती आहे ती आपल्याला दिसून येते. आता थोड्या दिवसामध्ये लोकसभेचं निवडणूकसुद्धा जवळ येऊ लागले आणि सर्व आता उमेदवार येण्यासाठी तयार असतील आणि या रेतीबंदरच्या परिसरामध्ये सुद्धा येतील. आणि आता नगरसेवक आपला जो ही व्हिडिओ पाहून किंवा आपली ही बातमी पाहून नगरसेवक देखील या ठिकाणी येतात का, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अशाच काही बातम्या आम्ही आपल्यापर्यंत नेहमीच पोहोचवत राहणार, त्यासाठी पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.